महिलांनी शिक्षणाबरोबर व्यवसायाच्या नव्या संधी शोधून त्याला कष्ट आणि सचोटीची जोड देत उद्योग व्यवसायात यशस्वी व्हावं, असा सूर राष्ट्रीय स्तरावरील महिला उद्योजक परिषदेत व्यक्त झाला. Kolhapur आतील सायबर संस्थेत झालेल्या या परिषदेला दोनशे पेक्षा अधिक महिला उद्योजक आणि कायदेतज्ज्ञ उपस्थित होते.
जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून सायबर महाविद्यालयात आज महिला उद्योजकांचं शिक्षणाद्वारे सक्षमीकरण या विषयावरील एकदिवसाची राष्ट्रीय परिषद झाली. या परिषदेचं उद्घाटन श्रीनिधी सामाजिक संस्थेच्या अध्यक्षा सुनंदा कुलकर्णी यांच्या हस्ते आणि डॉक्टर व्ही एम हिलगे यांच्या उपस्थितीत झालं. परिषदेच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य आर जी कुलकर्णी होते. पंख फाउंडेशनच्या संस्थापिका गौरी मांजरेकर यांचं प्रमुख भाषण झालं. त्यांनी व्यावसायिक शिक्षण आणि महिलांसाठी असणारे उद्योग व्यवसाय याबद्दल सविस्तर माहिती दिली. तर उद्घाटक या नात्यानं बोलताना सुनीता कुलकर्णी यांनी महिलांनी शिक्षणाबरोबरच व्यवसायाच्या नव्या संधी शोधाव्यात असं आवाहन केलं. तर ॲडव्होकेट मानसी जोशी यांनी ज्ञान, कौशल्य आणि आत्मविश्वास यामुळंच प्रत्येक क्षेत्रात महिला यशस्वी होत असल्याचं सांगितलं. तसंच व्यवसायासाठी आवश्यक असणाऱ्या कायदेशीर बाबींची माहिती दिली. अमरजा निंबाळकर यांनी स्थापत्यशास्त्र क्षेत्रातील संधी आणि आव्हानं यावर मार्गदर्शन केलं. डॉक्टर वर्षा मैंदर्गी, शर्मिली माने यांचीही यावेळी भाषणं झाली. तसंच विविध विषयांवरील एकशे तीन शोधनिबंधांचं सादरीकरण झालं. यावेळी डॉक्टर मेघा गुळवणी, प्रज्ञा कापडी, सुनीता दळवाई, श्वेता पाटील, नीलम जिरगे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.